देशाच्या निवडणुकीच्या इतिहासात दोन उमेदवार असे आहेत जे केवळ एक मत कमी पडल्यानं आमदार होता होता राहिले. अर्थात त्यांच्या विरोधात उभे राहिलेले उमेदवार केवळ एक मत जास्त पडल्यानं आमदार झाले. कुठल्या राज्यात घडल्या होत्या या घटना आणि कोण होते ते आमदार होता होता राहिलेले उमेदवार, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. 2004च्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत जनता दल सेक्युलर या पक्षाचे उमेदवार AR Krishnamurthy यांचा अवघ्या एका मताच्या फरकानं पराभव झाला होता. संथेमर हल्ली विधानसभा मतदारसंघात ही घटना घडली होती. कृष्णमूर्ती यांना 40,751 मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या R Dhruv Narayan यांना त्यांच्यापेक्षा केवळ एक मत जास्त म्हणजे 40,752 इतकी मतं मिळाली होती. त्यामुळे या निवडणुकीत कृष्णमूर्ती यांचा अवघ्या एका मताच्या फरकानं पराभव झाला होता. पण खरं ट्विस्ट तर पुढं आहे बरं का. कर्नाटकमध्ये कृष्णमूर्ती यांच्या ड्रायव्हरला मतदान करण्याची इच्छा होती, परंतु कृष्णमूर्तींनी मतदानाच्या दिवशी त्यांना त्यांच्या कर्तव्यातून ब्रेक न दिल्यानं ते मतदान करू शकले नाहीत. जर त्यांच्या ड्रायव्हरनं त्या दिवशी मतदान केलं असतं तर निकाल काही वेगळाच लागला असता. पण हेच कृष्णमूर्ती मागच्या वर्षी आमदार बनले बरं का. गेल्याच वर्षी म्हणजे 2023 मध्ये झालेल्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि भाजपच्या N Mahesh यांचा तब्बल 59,000 मतांच्या फरकानं पराभव करून विजय मिळवला. अशीच एक दुसरी घटना 2008 मध्ये राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीत घडली होती. नाथद्वारा विधानसभा मतदारसंघात ही घटना घडली, जिथं काँग्रेसचे CP Joshi आणि भाजपचे कल्याण सिंह चौहान एकमेकांच्या विरोधात उभे होते. निकाल जाहीर झाल्यानंतर चौहान यांना 62,216 मतं मिळाली, तर जोशी यांना 62,215 इतकी मतं मिळाली आणि अवघ्या एका मताच्या फरकानं जोशींचा पराभव झाला. निकाल पाहून जोशींना तर आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी राजस्थान काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलं होतं आणि मुख्यमंत्रीपदासाठी ते आघाडीचे उमेदवारही होते. केवळ एका मतानं आमदार बनलेले भाजपचे उमेदवार चौहान यांच्या पत्नीनं दोन मतदान केंद्रांवर मतदान केल्याचा आरोप जोशी यांनी केला. त्यामुळे हे प्रकरण न्यायालयात गेलं. राजस्थान उच्च न्यायालयानं जोशी यांच्या बाजूनं निकाल दिला, मात्र सर्वोच्च न्यायालयात त्यांचा पराभव झाला. आता या प्रकरणातलं ट्विस्ट तर आणखी पुढे आहे. 2013 मध्ये प्रसिद्ध झालेल्या एका इंग्रजी वृत्तपत्राच्या अहवालानुसार CP Joshi यांची आई, बहीण आणि ड्रायव्हर मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान करू शकले नव्हते. जर या तिघांपैकी एकानं जरी त्यांना मतदान केलं असतं तर जोशी आमदार बनले असते आणि भाजपच्या कल्याणसिंह चौहान यांचा एका मताच्या फरकानं पराभव झाला असता. पण पुढे हेच CP Joshi पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री राहिले होते बरं का.
2018 मध्ये झालेल्या मिझोराम विधानसभा निवडणुकीतही अशीच एक घटना घडली होती. या घटनेत एका उमेदवाराचा अवघ्या 3 मतांच्या फरकानं पराभव झाला होता. तुईवॉल विधानसभा मतदारसंघातून उभे राहिलेले काँग्रेसचे विद्यमान आमदार RL Pinmawia यांना 3 मतं कमी पडल्यानं पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. मिझोराम नॅशनल फ्रंटचे लाल छन्मा राल्टे यांना 5207 तर पिनमाविया यांना 5204 इतकी मतं मिळाली होती. फेर मतमोजणीनंतरही मतांचा फरक तसाच राहिला. हे झाले विधानसभा निवडणुकीतले किस्से. आता जरा लोकसभा निवडणुकीत कुठं काय घडलं होतं तेही पाहूयात. 1989 मध्ये आंध्र प्रदेशातील अनकापल्ली मतदारसंघातून काँग्रेसचे कोनाथला रामकृष्ण यांनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला. कहर तोही फक्त 9 मतांच्या फरकानं बरं का. पराभूत उमेदवारापेक्षा रामकृष्ण यांना केवळ 9 मतं जास्त पडली आणि ते खासदार बनले. 1998 मध्ये बिहारमधील राजमहल लोकसभा मतदारसंघात भाजपचे सोम मरांडी देखील 9 मतांनीच विजयी झाले होते. दूर कशाला जायचं, 2014च्या लोकसभा निवडणुकीत थुपस्तान चेवांग यांनी लडाख मतदारसंघातून अवघ्या 36 मतांच्या फरकानं विजय मिळवत लोकसभेत प्रवेश केला होता. तुमचा विश्वास बसणार नाही, पण 1962 पासूनच्या लोकसभा निवडणुकांचा धांडोळा घेतल्यास एकूण 8 खासदार असे आहेत ज्यांचा विजय एकेरी किंवा दुहेरी मतांच्या फरकानं झाला आहे. एकूणच काय तर सध्या देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. एक एक मत बहुमूल्य आहे. मतांचा टक्का घसरल्याची ओरड थांबवायची असेल तर मतदानास पात्र असलेल्या प्रत्येकानं मतदान करणं गरजेचं आहे. माझ्या एका मतानं असा काय फरक पडतो असा विचार करत असाल तर ही माहिती पुन्हा पुन्हा ऐका आणि इतरांनाही ऐकवा, कारण एका मतानं काय फरक पडतो बघितलं ना, फरक तो पडता है भाई. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.